नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. जिल्हानिहाय या जाहिराती अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. पंधरा हजारपेक्षा जास्त पदांसाठी राज्यामध्ये पोलिसांची भरती होणार आहे. इच्छुक पात्र उमेदवार हे ऑनलाईन पद्धतीने आपला अर्ज सादर करू शकतील. ऑनलाईन अर्ज हे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून भरणे सुरू झालेले असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, या भरती अंतर्गत police constable, S R P F, bandsman, driver व कारागृह पोलीस इत्यादी पदांची भरती करण्यात येते. अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांचे किमान वय अठरा वर्ष पूर्ण असावे, तर कमाल सत्तावीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकतात. तसेच पदानुसार वयोमर्यादेमध्ये देखील या ठिकाणी फरक असतो. तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज सादर करत आहात त्या पदाची अधिकृत जाहिरात तुम्ही बघायची आणि त्यानंतर तुमचा अर्ज सादर करावायचा आहे. जिल्हानिहाय जाहिराती या आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करण्यात आलेल्या आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तसेच तुम्ही अधिकृत संकेतस्थळावर जाऊन देखील जिल्हानुसार जाहिराती डाउनलोड करू शकतात. कशा करायच्या एका मिनिटात सांगतो. तुम्ही सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचं. या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला कोणत्या पदासाठी जाहिरात डाउनलोड करायची ते पद निवडायचं आहे आणि त्यानंतर कोणत्या जिल्ह्याची जाहिरात डाउनलोड करायची तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्या जिल्ह्याची भरतीची जाहिरातीची पी डी एफ तुमच्यासमोर येईल, ती तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायची आणि त्यामध्ये दिलेली सर्व माहिती वाचायची आणि त्यानंतर तुमचा अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, या भरतीमध्ये बँड्समन हे पद वगळता इतर सर्व पदांसाठी बारावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज सादर करू शकतो, तर बँड्समन या पदासाठी दहावी उत्तीर्ण उमेदवार देखील अर्ज सादर करू शकतात. अर्ज सादर करत असताना ऑनलाईन पद्धतीने अर्ज शुल्काचा देखील भरणा करावा लागेल. ओपन प्रवर्गासाठी या ठिकाणी चारशे पन्नास रुपयांची फी आकारली जाणार आहे, तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना तीनशे पन्नास रुपये अर्ज शुल्क भरावे लागणार आहे. अर्ज सादर करण्यासाठी उमेदवाराची उंची ही किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर असणे आवश्यक आहे, तर महिलांची उंची ही एकशे पंचावन्न सेंटीमीटर असली पाहिजे. तर जे उमेदवार एस सी एस टी या कॅटेगरीमध्ये असतील त्यांना एकशे साठ सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे. त्यांना पाच सेंटीमीटर या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यात विसरू नका. धन्यवाद.